premachigosth या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सागर आरतीला भेटायला गेलेला असतो. तो तिला धीर देतो की मी आणि मुक्ता तुझ्यासोबतच आहे. पुन्हा तो तिला म्हणतो की आरती, तुझी पण चूक झालेली आहे की तू लकीसारख्या मुलावर विश्वास ठेवलास. आणि असं म्हणून तो आरतीला ब्लँक चेक देतो आणि म्हणतो की याच्यावर पाहिजे ती रक्कम टाक, पण तू माझ्या भावाशी अजिबात लग्न करायचं नाही, कारण तो तुझ्याशी लग्न करण्यास लायक नाही. हे ऐकल्यावर आरती प्रचंड चिडते आणि सागर तिथून निघून येतो. आरती लगेच मुक्ताला कळवणार असते, तेवढ्यात मुक्ताकडे अक्षय आलेला असतो. मुक्ता त्याच्यासमोर माफी मागते की माझ्या नवऱ्याने तुझा अपमान केला, तू माझा एवढा जवळचा मित्र असताना त्याने तुझा अपमान केला. इकडे मुक्ता फार खुश असते की सागर आता आरतीशी लकी आणि तिच्या लग्नाचं बोलायला गेलेलं आहे, पण झालेलं वेगळंच असतंय. इकडे आरतीचा फोन येतो आणि मुक्ताला आरती सगळं सांगते. हे ऐकून मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. आता मुक्ताला जेव्हा सागरचा खरा चेहरा कळेल तेव्हा मुक्ताचा सागरबद्दलचा रिस्पेक्ट कमी होणार का? आता मुक्ता कोणतं पाऊल उचलणार हे बघणंसुद्धा खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. चॅनलला सबस्क्राईब करा.